नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक प्रश्न घेतलाय बघा. एकसास वीसास पन्नास हे दोन टिंब म्हणजे काय, त्या प्र-, संख्या प्रमाणात आहे असा त्याचा अर्थ असतो मित्रांनो. तर एकसास वीसास पन्नास या संख्या प्रमाणात असतील तर एक्स बरोबर किती? तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, इथं तीन संख्या आहे, एक, दोन आणि तीन. या तीन संख्यांपैकी मित्रांनो कोणती एक संख्या शोधायची असली त्या संख्या प्रमाणात असतील तर, तर आपल्याला काय करावं लागतं, किंवा मित्रांनो बऱ्याच वेळा असंही होईल की तुम्हाला तीन संख्या न देता चार संख्या देतील आणि त्यामध्ये एक संख्या नसणार, तर ती संख्या कोणती असंही विचारले जाऊ शकतं. म्हणजेच मित्रांनो तीन संख्या प्रमाणात असताना एक संख्या कोणती ओळखायची, किंवा चार संख्या दिल्या त्या प्रमाणात असताना एक संख्या कोणती ते ओळखायचं, तर ते कसं ओळखायचं आणि मित्रांनो तेही सेकंदात. तर तुम्हाला आज मी हेच समजावून सांगणार आहे मित्रांनो. गुणोत्तर आणि प्रमाण या संबंधीचे अत्यंत महत्त्वाचे पाच प्रश्न मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओत घेणार आहे मित्रांनो, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कारण तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर सर्वच्या सर्व प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने आज तुम्हाला समजून जातील. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, परंतु त्याही अगोदर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी गणिताच्या वेगवेगळ्या टॉपिकवर सोप्या पद्धतीने गणित समजावून देणारे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Let get started. तर चला मित्रांनो, इथं तीन संख्या आहे, एक, दोन आणि तीन. या संख्या प्रमाणात असेल तर एक्सची किंमत किती? कदाचित तुम्हाला चार संख्या सुद्धा देतील आणि त्यातली एक संख्या ओळखायला लावतील, तर त्या टाईपची उदाहरणं घेऊ आणि मग बाकीचे आपण गुणोत्तर प्रमाणाची उदाहरणं घेणार आहोत. पहिल्यांदा तीन संख्या प्रमाणात असतील तर, तर लक्षात घ्या मित्रांनो, इथं तीन संख्या म्हणजे ए, बी आणि सी आहे अशा मानू आपण. तर ह्या संख्या प्रमाणात असताना याची मांडणी नेहमी मित्रांनो अशी करतात, ए छेद बी बरोबर बी छेद सी अशी मांडणी करतात. आणि तुम्हाला माहिती आहे मध्ये बरोबरचं चिन्ह असलं की तिरपा गुणाकार होतो, म्हणजे बी ने बी ला गुणलं की बी चा वर्ग होईल आणि ए गुणिले सी. हेच सूत्र आहे मित्रांनो हे उत्तर सोडवण्याचं. बघा तीन संख्या आहे ए बी सी, तर इथं बी चा वर्ग होईल, हिला ए मानलं, हिला बी मानलं, हिला सी मानलं तरी बी चा वर्ग होईल बा, म्हणजे वीस चा वर्ग, आणि ए आणि सी चा गुणाकार होईल म्हणजे पन्नास गुणिले एक्स होईल. वीस चा वर्ग चारशे होतो, तर पन्नास ला कितीने गुणलं तर चारशे होतील, बरोबर. इकडे चारशे तर इकडे चारशे, म्हणजे आठने गुणावं लागेल, बरोबर. म्हणजेच एक्सची किंमत आठ असणार. तुम्ही म्हणाल हे असं नाही समजणार, तर तुम्ही काय करा, वीसचा वर्ग चारशे होतो ना, तर पन्नास इथं गुणाकार आहे तो भागाकार करताना आणि भागाकार करा, एक्सची किंमत आपोआप मिळून जाईल तुम्हाला, पाच आठ चाळीस, तर आठ बरोबर एक्स. अशा पद्धतीने तुम्हाला एक्स बरोबर किती तर आठ असणार आहे असं उत्तर मिळतं मित्रांनो. आलं लक्षात मित्रांनो? लक्षात जर आलं नसेल तर मी पुढचं उदाहरण घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून घेऊ. पुढचं उदाहरण थोडंसं अवघड घेऊ आपण.
पुन्हा एकदा बघा, दोनास एक छेद तीनास एक्स तर एक्स बरोबर किती. आता मी पूर्ण प्रश्न लिहित बसणार नाही. हे दोन संख्यांच्या मध्ये अशा प्रकारचे दोन टिंब आले का समजायचं ह्या संख्या प्रमाणात आहे. तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो, दोनास एकास तीनास एक्स या संख्या प्रमाणात आहे तर एक्स बरोबर किती. मी शॉर्टमध्ये लिहिलंय. आता एक्सची किंमत काढायची तुम्हाला माहिती आहे, तीन संख्या जर प्रमाणात असतील तर हिला ए म्हणा, हिला बी आणि हिला सी. आता मी तुम्हाला सूत्र सांगितलं काय करायचं, याची मांडणी कशी होते, बी चा वर्ग होतो म्हणजे एक छेद तीनचा वर्ग होणार बरोबर, आणि उरलेल्या संख्यांचा गुणाकार दोन गुणिले एक्स. आता हे सोडवलं की तुम्हाला उत्तर मिळून जाईल, काही वेगळं नाही मित्रांनो. इथं अपूर्णांक जरी आला तरी घाबरायचं बिलकुल कारण नाही. तुम्हाला एकदा समजलंय ना मांडणी कशी करायची तर तुम्हाला एक्सची किंमत मिळणारच आहे. कसं बघा, एक छेद तीनचा वर्ग कंसाचा वर्ग होईल म्हणजे एकचाही वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ होईल बरोबर दोन गुणिले एक्स होतो. हा दोन जो आहे हा गुणाकारात आहे, इकडे येऊन भागाकारात येईल. बघा एक छेद नऊ भागिले दोन होईल. आता तुम्हाला त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जेव्हा अपूर्णांकाला भागाकारामध्ये एखादी संख्या असते तेव्हा तो भागाकार ठेवायचाच नाही, तो गुणाकार करायचा. कसा, एक छेद नऊ तसाच ठेवला, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार केला आणि जो दोन आहे त्याचा छेद एक असतो तुम्हाला माहिती आहे, तर त्याचा गुणाकार व्यस्त लिहून टाका. तरी ह्या भागाकारात आणि ह्या गुणाकारात काही फरक राहणार नाही, उत्तर तेच राहणार. तर एक छेद एक गुणिले एक बरोबर एक आणि नऊ दुने अठरा, ही झाली तुमची एक्सची किंमत. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे या टाईपची उदाहरणं सोडवणं काहीही अवघड नाही. मी तुम्हाला यानंतर तीन संख्या प्रमाणात असण्यासंबंधीचं हे सोडवून दाखवलं. आता मी तुम्हाला चार संख्या प्रमाणात असतील तर एक्सची किंमत कशी काढायची तेही समजावून देतो. तर बघा मित्रांनो, इथं सहाला पंधराला एक्सला चाळीस तर एक्स बरोबर किती. मी शॉर्टमध्ये लिहिलंय मित्रांनो, लक्षात घ्या हा प्रश्न कसा येऊ शकतो. असा तर येईलच, परंतु लेखी स्वरूपात जर आला तर कसा असेल हा प्रश्न. सहा पंधरा एक्स चाळीस अशी मांडणी करतील आणि पुढे देतील, या चार संख्या प्रमाणात असतील तर एक्सची किंमत किती. पुन्हा एकदा मित्रांनो, याला ए माना, याला बी, याला सी आणि याला डी. तर अगोदर आपण जे सूत्र केलं ना ते सूत्र आहे, फक्त तिथं तीन संख्या होत्या म्हणून ए बी सी लागला, इथं मात्र डी पण लागेल. आता याची मांडणी पुन्हा एकदा बघा, ए छेद बी बरोबर सी छेद डी, पुन्हा तशीच होणार आहे. तर अशा पद्धतीने इथं स्मॉल घेतो, तर अशा पद्धतीने आणि ह्या पद्धतीने याची मांडणी केली की तुम्हाला एक्सचं उत्तर मिळून जाईल मित्रांनो. किती सोपं आहे बघा. तर या ठिकाणी बघा, एला आपण सहा म्हणलं, सहा छेद पंधरा बरोबर एक्स छेद चाळीस अशा पद्धतीने याची मांडणी होईल आणि सहा आणि चाळीसचा गुणाकार होईल, तिरका गुणाकार होतो सहा गुणिले चाळीस. एक्सची किंमत काढायची असेल तर पंधराने भाग द्यावा लागेल, मांडणी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच.
इथं पंधरा गुणिले एक्स असतो, हा गुणाकारात आहे म्हणून तो इकडे येऊन भागाकारात जाईल. आता बघा इथं भागाकार करू आपण, तीन दुने सहा, तीन पाचे पंधरा, पाच एके पाच, पाच आठे चाळीस. आता छेदस्थानी एक राहिला, त्याला काही अर्थ नाही, आठ दुने सोळा, तर एक्सची किंमत आली सोळा, म्हणून एक्स बरोबर सोळा असणार. इथं सोपं सांगतो मित्रांनो अजून तुम्हाला, इथं सहा गुणिले चाळीस केली, सरळ ही स्टेप लक्षात ठेवू आपण, हे काही लक्षात ठेवायचं नाही आता, हे काही लक्षात ठेवायचं नाही, सोपी स्टेप लक्षात ठेवायची. कोणती? सहा गुणिले चाळीस करा डायरेक्ट. सहा म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा गुणाकार करा आणि जी विचारली त्याने भाग द्या. झालं की नाही उत्तर? तर इथं कोणतीही विचारू द्या, इथं तुम्हाला इथं एक्स विचारला तर सहा गुणिले एक्स होईल आणि मधल्या दोन संख्यांचा गुणाकार खाली येईल, अशा पद्धतीने. तर असंही केलं तरी तुम्हाला उत्तर पुन्हा सोळाच मिळणार आहे. बघा सहा गुणिले चाळीस छेद पंधरा याचं उत्तर आपण सोळा काढलं. लक्षात नाही आलं मित्रांनो तर पुढं उदाहरण घेणारच आहे मी, पुन्हा एकदा समजावून देतो. समजा मित्रांनो आठास एक्स पुन्हा एक्स त्याला एकशे अठ्ठावीस, तर एक्स बरोबर किती असं विचारलं तर काय मग आता आता बघा थोडंसं कन्फ्युजन होईल, कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो. तुम्हाला इथं चार संख्या दिल्या, चारही संख्यांची मांडणी कशी करायची मी तुम्हाला सांगितलं. पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा गुणाकार करा आणि छेदस्थानी दोन्ही संख्यांचा गुणाकार. लक्षात नसेल आलं मित्रांनो तर तुम्हाला ही मांडणी तर माहीतच आहे, ए छेद बी बरोबर सी छेद डी, चार संख्या आल्या तर सी छेद डी करा, बरोबर. आता याप्रमाणे याची मांडणी करा बरं, ए बी सी डी अशी मांडणी करा. ए म्हणजे आठ आहे, बी म्हणजे जर एक्स आहे बरोबर, सी म्हणजे पुन्हा एक्स आहे आणि डी डी म्हणजे एकशे अठ्ठावीस. आता येत आहे लक्षात, हे जास्त सोपं होईल. आठ गुणिले एकशे वीस होतील बघा, इथं मांडतो मी आठ गुणिले एकशे एकशे वीस नाही एकशे अठ्ठावीस बरोबर, आणि एक्स गुणिले एक्स बरोबर एक्सचा वर्ग. आता लक्षात आलं एक्स गुणिले एक्स काय होईल, एक्सचा वर्ग. तर आठ गुणिले एकशे अठ्ठावीस काय होतील, आठ आठ चौसष्ट होतील, हा सॉरी आठ आठ चौसष्ट होतील, हातचे सहा आले, बारा आठ शहाण्णव आणि सहा एकशे दोन, सहा सहा बारा एकशे दोन. हा झाला एक्सचा वर्ग. आपल्या एक्सची किंमत काढायची आहे ना, तर याचं वर्गमूळ काढा, बरोबर. एक्सचा वर्ग का एक्सचा वर्ग एक हजार चोवीस आला, तर याचं वर्गमूळ काढा मित्रांनो. याचं वर्गमूळ काढलं की तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आता तुम्ही म्हणाले याचं वर्गमूळ कसं काढायचं, त्याची आयडिया सांगतो बघा मी तुम्हाला. एक हजार चोवीस कुणाच्या जवळचे आहे बघा, तीसचा वर्ग केला तर नऊशे येतो. आता नऊशे आणि एक हजार जास्त जवळचे आहे बघा, मग पस्तीसचा वर्ग करा. जे सोपं आहे ते करा. पस्तीसचा वर्ग कसा करायचा, पाचा पाचा पंचवीस करा, ते पंचवीस लिहून टाका. आणि हा जो तीन उरला त्याच्या पुढची संख्या तीन आणि चार, चार त्रिक बारा, ते इथं लिहून टाका. म्हणजे या दोघांच्या मध्ये एकशे चोवीस एक हजार चोवीस आहे बघा.
म्हणजे तीस आणि पस्तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीस यापैकी कोणत्या तरी एका संख्येचा हा वर्ग असणार. बघा एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीस यापैकी एका संख्येचा हा वर्ग असणार. डोळे झाकून तुम्ही उत्तर सांगू शकता मित्रांनो. कसं बघा, इथं एकक स्थानी चार आला. कोणत्या संख्येचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी चार येतो? ज्या संख्येचे एकक स्थानी दोन असेल तिचा वर्ग केल्यावर. तर हा एक हजार चोवीसचं वर्गमूळ शंभर टक्के मित्रांनो बत्तीस असणार. तुम्ही स्वतः करून बघा, बत्तीस गुणिले बत्तीस करा, एक हजार चोवीस उत्तर येईल. काही केलं नाही मित्रांनो, फक्त आपलं लॉजिक लावलं आणि उत्तर सोडवलं. आता मात्र मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, तीन संख्यांमध्ये एक संख्या जर काढायची असेल तर कसं काढायचं आणि चार संख्या प्रमाणात असेल तर त्यातली एक विचारली तर कशी काढायची. इथं तुम्हाला दोन विचारल्या, काही अडचण नाही मित्रांनो, गोंधळात बिलकुल पडायचं नाही. आपल्याला एकदा समजलं ना त्याचं उत्तर कसं शोधायचं असतं तर त्याप्रमाणे कृती करा, तुम्हाला उत्तर नक्की मिळेल आणि अचूक मिळेल मित्रांनो. गुणोत्तर प्रमाणासंबंधीची दोन टाईप मी तुम्हाला समजावून दिले, अजून दोन तीन टाईप आहे मित्रांनो, ते दोन तीन टाईप तुम्हाला समजावून देणार आहे. म्हणजे मित्रांनो आजच्या व्हिडिओत मला तुम्हाला जे महत्त्वाचे गणित समजावून द्यायचे गुणोत्तर प्रमाणासंबंधीची ती पूर्ण होतील. चला तर पुढचे टाईप सुद्धा समजावून घेऊया, ते सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचेच असणार आहे. पुन्हा एक नवीन प्रश्न तुमच्या समोर घेतलाय बघा मित्रांनो. गुणोत्तर प्रमाणासंबंधी हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेला ह्या टाईपचा, म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो मी. बॅग व पुस्तक यांच्या किमतीचे गुणोत्तर सहा पाच आहे. बघा बॅग जर सहा रुपयाला असेल तर पुस्तक पाच रुपयाला, असा त्याचा अर्थ होतो. आपल्याला एकदा अर्थ लावायला समजला ना मित्रांनो, मग मात्र तुम्हाला प्रश्न सोडवायला काही अडचण येत नाही. अर्थ लावायला शिका. बॅग व पुस्तक यांच्या किमतीचे गुणोत्तर सहा पाच आहे, म्हणजे बॅग जर सहा रुपयाला तर पुस्तक पाच रुपयाला. जर पुस्तकाची किंमत दोनशे रुपये असेल तर बॅगची किंमत किती? बघा बॅग सहा रुपयाला असेल तर पुस्तक पाच रुपयाला असेल, बरोबर. आता पुस्तकाची किंमत दोनशे रुपये म्हटलंय त्यांनी, मग पाच रुपयाचं पाच, इथं पुस्तकाची किंमत पाच असेल तर बॅगची किंमत सहा, पण पुस्तकाची दोनशे दिली म्हणजे पाचाच्या किती पट, किती पट वाढले बघा. इथं अजून एक छोटंसं लक्षात घ्या, बॅगची की बॅग जर सहा रुपयाला असेल तर पुस्तक पाच रुपयाला, बॅग दुप्पट करा बरं. बॅग जर सहा रुपयाऐवजी बारा रुपये झाली म्हणजे बॅग जर बारा रुपयाला झाली म्हणजे दुप्पट किंमत वाढली, तर पुस्तक सुद्धा दुप्पट वाढेल. कारण प्रमाण हे नेहमी गुणोत्तर प्रमाण हे नेहमी प्रमाणात बदलतं. हे दुप्पट केलं तर इकडे दुप्पट होईल, इकडे दहा पट केलं तर इकडे दहा पट होईल. हे लक्षात घ्या मित्रांनो, प्रमाण हे नेहमी पट, प्रमाणाची पट हे नेहमी सारखी असते कायमस्वरूपी. मग पुस्तक पाच रुपयाला होतं ते जर दोनशे रुपयाला असेल तर किती पट वाढलं, तर दोनशे छेद पाच केले की तुम्हाला पट मिळेल बघा.
पाच चौक वीस म्हणजे चाळीस पट. आता तुम्हाला इथं कळतंय पुस्तकाची पट चाळीस केली, पाचच्या ऐवजी दोनशे केले म्हणजे चाळीस पटीने वाढलं, तर हे सुद्धा चाळीस पटीने वाढेल. साही चौक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस रुपये. तर बॅगची किंमत किती? दोनशे चाळीस रुपये. या पद्धतीने तुमच्या लक्षात नसेल येत मित्रांनो तर असं करा तुम्ही, सहाला पाच तर कितीला दोनशे, असंही लक्षात येईल तुमच्या. अशा पद्धतीने केलं की तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. आणि मग आपण काय करतो मित्रांनो, दोनशे आणि सहाचा गुणाकार करतो. दोनशे गुणिले सहा छेद पाचशे पाच करावं लागेल. पाच पाच गुणिले एक आहे ना, तर गुणाकारात पाच जाईल तर तो नंतर भागाकारात जाईल. बघा पाच एके पाच, पाच चौक वीस चाळीस आणि चाळीस गुणिले सहा पुन्हा तुमचं दोनशे चाळीस उत्तर येईल. तर पद्धत एकच असते मित्रांनो, फक्त मांडण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही कसं गणित समजावून घेतात त्यावर डिपेंड असतं की तुम्ही त्याची मांडणी कशी करायची. हे उदाहरण तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर काळजी करायची नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस एकच उदाहरण समजावून नाही सांगत मित्रांनो. एक उदाहरण व्यवस्थित समजावून दिलं की दुसरं उदाहरण पटकन कसं सोडवायचं त्याच टाईपचं तेही समजावून देतो. तर चला आपण आता ह्याच टाईपचं उदाहरण घेऊया आणि चटकन कसं सोडवायचं तेही समजावून घेऊ. वही व पेन यांची संख्या पंधरा दोन आहे या प्रमाणात आहे. म्हणजे बघा वह्या पंधरा असतील तर पेन दोन. समजला अर्थ? अगोदरच्या उदाहरणात मी तुम्हाला असं समजावून दिलं बघा, वह्या पंधरा असतील तर पेन दोन असतील, वह्यांची संख्या तेराशे पन्नास असेल तर पेन किती? बघा वही आणि पेन इथं फक्त तुमच्या एकदा पट लक्षात आली की तुम्हाला उत्तर मिळालं समजायचं. बघा वही जर पंधरा असतील तर पेन असणार आहे दोन, वह्या जर तेराशे पन्नास असतील तर पेन किती? या पद्धतीने मांडणी करून तिरकस गुणाकार केला तरी उत्तर मिळेल, परंतु थोडंसं बेसिक तुम्हाला माहीत असलं पाहिजे. वह्या पंधरा असताना तेराशे पन्नास झाल्या म्हणजे याचा अर्थ किती पट वाढल्या? तर पट काढताना आपण काय करतो, तेराशे पन्नासने पंधराला जर पंधराने जर भाग दिला तेराशे पन्नासला तर तुम्हाला पट मिळेल किती पटीने वाढल्या. तर पंधरा एके पंधरा, पंधरा नव्वे एकशे पस्तीस आणि शून्याशी शून्य म्हणजे नव्वद पट. लक्षात घ्या, वह्यांची संख्या नव्वद पट वाढली, नव्वद पट वाढली. हे बेसिक आहे मित्रांनो. वह्यांची संख्या नव्वद पट वाढली तर पेनांची संख्या सुद्धा नव्वद पटीनेच वाढवावं लागेल, तरच ते प्रमाण स्थिर राहील. तर नऊ दुणे अठरा म्हणजे एकशे ऐंशी होणार. पेनांची संख्या एकशे ऐंशी होणार, पेन किती असतील तर एकशे ऐंशी. आणि मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, वह्यांची संख्या पंधरा, पेनची दोन, वह्यांची संख्या तेराशे पन्नास, पेन किती? इथं तुम्ही अशा पद्धतीने मांडणी केली, तिरका गुणाकार केला तर तेराशे पन्नास गुणिले दोन, तेराशे पन्नास गुणिले दोन होतील आणि छेदस्थानी तुम्हाला पंधरा होतील. म्हणजे इथं बघा पंधरा एक पंधरा, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, नव्वद येतंय. म्हणजे पट काढली आपण, पट गुणिले दोन केले, पुन्हा एकशे ऐंशी उत्तर आलं. म्हणजे शेवटी इथं बेसिक लक्षात घ्या मित्रांनो, या उदाहरणांमध्ये आपण किती पट वाढली तेवढीच पट दुसऱ्या वस्तूची वाढवायची असते, हेच त्याचं बेसिक आहे मित्रांनो. तर गुणोत्तर प्रमाणासंबंधीचा हा दुसरा टाईपही महत्त्वाचा होता मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला समजावून दिला.
अजूनही गुणोत्तर आणि प्रमाणासंबंधीची एक दोन उदाहरणं आहे मित्रांनो, ती उदाहरणं पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करायचा नाही, कारण माझी इच्छा आहे मित्रांनो की एकदा तुम्हाला एखादा टॉपिक समजावून देताना त्यातली सर्वची सर्व उदाहरणं तुम्हाला व्यवस्थित समजली पाहिजे. मला जेवढं शक्य होईल तेवढं व्यवस्थित समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो, परंतु त्यामध्ये पन्नास टक्के वाटा तुमचाही आहे. तुम्ही जर व्यवस्थित सराव केला तर ही उदाहरणं परत तुम्हाला कधी अडचणीची ठरणार नाही, तुम्हाला कधी अडचण येणार नाही. त्यामुळे आपला व्हिडिओ नेहमी शेवटपर्यंत पाहायचा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला जर ही शिकवण्याची पद्धत आवडली असेल, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि तुम्हाला गणित ह्या उदाहरणाच्या संबंधी काही जर शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये ते लिहायला विसरायचं नाही. तुमचे प्रश्न असतील तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, खूप सारे मित्र मला कमेंट बॉक्समध्ये विचारतात की सर तुमचे क्लासेस आहेत का? तर मित्रांनो अजिबात नाही, मी कोणतीही क्लासेस चालवत नाही आणि क्लास करून कोणाकोणी पैसेही घेत नाही. तर मित्रांनो ही जी सुविधा आहे ही सगळी तुमच्यासाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला घरी बसून गणित व्यवस्थितपणे समजावून घेता येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देत असतो. तुम्ही सर्वजण सोप्या सोप्या पद्धतीने गणित शिकावे, गणिताची तुम्हाला भीती वाटू नये, घरी बसून तुम्हाला गणित शिकता यावं यासाठी मित्रांनो मी हा छोटासा प्रयत्न करतोय. यूट्यूबच्या माध्यमातून फ्री तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून जातो मित्रांनो. काय गरज आहे तुम्हाला क्लास लावायची? अजिबात कोणतेही क्लास करायची गरज राहणार नाही. तुम्ही जर आपले व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहिले तर मित्रांनो ज्याही टॉपिकवर मी तुम्हाला व्हिडिओ देतो त्या टॉपिकचा व्यवस्थितपणे सराव करा, ते टॉपिक व्यवस्थितपणे समजावून घ्या. तुम्हाला जर वाटत असेल ना की इतके छान व्हिडिओ सर आपल्याला फ्रीमध्ये देतात तर त्या बदल्यात मी काय केलं पाहिजे, फक्त चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाचं, आपल्या चॅनलवरची व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांचाही फायदा होईल. आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्टसाठी आपल्या चॅनलवरची व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा. ज्याचा कुणाचाही चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल त्याने लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर चला बरं पटपट चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तर चला आता पुढची उदाहरणं सुद्धा समजावून घेऊया. हा एक प्रश्न आहे मित्रांनो गुणोत्तर आणि प्रमाण या संबंधीचा, जो नेहमी आपल्याला अडचणीचा वाटतो आणि बऱ्याच वेळा परीक्षांमध्ये विचारला जातो. बघा, बारा मिनिटाचे छत्तीस सेकंदाशी गुणोत्तर काढायचं आहे. गुणोत्तर हे नेहमी एकमेकाच्या पटीत सम प्रमाणात बदलतं मित्रांनो. अजून एक महत्वाचं, गुणोत्तराचं एकक नेहमी समान असतं, हे नेहमी लक्षात असू द्या. बघा, बारा मिनिटाचे बारा मिनिट बारा मिनिटास छत्तीस सेकंद असं हे प्रमाण आहे मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या, इथं याचं एकक मिनिट आहे, इथं सेकंद आहे. तुम्हाला मी आत्ता सांगितलं गुणोत्तर प्रमाण हे त्याचं एकक जे असतं ते नेहमी समान असलं पाहिजे.
मग काय करायचं, इथं सेकंद आहे ना, सेकंदाचे मिनिट करणं अवघड जाईल, कारण छत्तीसच सेकंद आहे, त्याचे मिनिट म्हणजे पॉईंटमध्ये येतील. तर बारा मिनिटाचे सेकंद करा. एकदा याचं एकक सेम केलं की मग पुढे आपण जाऊ. बारा मिनिटाचे जर सेकंद करायचे असले तर बारा गुणिले साठ करावे लागतील, म्हणजे बार सक बहात्तर, सातशे वीस सेकंद येईल. सातशे वीस सेकंदाचं छत्तीस सेकंदाशी आपल्याला प्रमाण विचारलं आहे, गुणोत्तर विचारलं आहे. बघा आता सातशे वीस सेकंदाचं छत्तीस सेकंदाशी. आता काही वेगळं करायचं नाही मित्रांनो, इथं भाग देऊन टाकायचा. अशी संख्या निवडा की दोघांनाही भाग जाईल. छत्तीसने बहात्तरला डायरेक्ट भाग होतो बघा, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, शून्याशी शून्य म्हणजे वीसास एक. आता याला पुन्हा भाग जातो का? नाही जात. मग हेच त्याचं गुणोत्तर. बारा मिनिटाचे छत्तीस सेकंदाचे गुणोत्तर किती, तर वीसास एक. अशा पद्धतीने किती सोपं आहे बघा मित्रांनो. पण बऱ्याच वेळा काय होतं, बारा छत्तीस असं लिहिलं आणि त्याचं गुणोत्तर काढलं की मी मात्र चुकून जातो. तर चूक होऊ द्यायची नाही मित्रांनो, आणि चूक होऊ नये म्हणून परत एक उदाहरण घेतो मी सरावासाठी. एक पूर्णांक एक छेद दोन तासाचे बहात्तर सेकंदाशी गुणोत्तर, सेकंदाशी गुणोत्तर किती? एकदा आपल्या लक्षात आलं ना मित्रांनो हे उत्तर कसं सोडवायचं असतं, तर संख्या कशी येऊ द्या, अजिबात घाबरायचं नाही. इथं एक पूर्णांक एक छेद दोन हा एक पूर्ण आहे, एक छेद दोन म्हणजे अर्धा, म्हणजे दीड तासाचे. इथं लिहून घेतो बघा, दीड तासाचे. तुमच्या लक्षात येण्यासाठी मुद्दाम याची मांडणी करतो मी, नाहीतर ह्या क्रिया सगळ्या मनातल्या मनात करता येतात आपल्याला. दीड तासाचे बहात्तर, दीड तास त्याचे बहात्तर सेकंदाशी गुणोत्तर काढायचं आहे. अशा पद्धतीने याची मांडणी होईल. आता इथं तास आहे, इथं सेकंद आहे. बहात्तर सेकंदाचे तास नका करू, दीड तासाचे सेकंद करा. फार सोपं आहे ते. एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद असतात मित्रांनो. एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद हे एक तासाचे झाले, आणि अर्ध्या तासाचे दीड तास नाही तर म्हणजे एक तासाचे झाले, एक तासाचे झाले, अजून अर्ध्या तासाचे तर याच्या निम्मे एक हजार आठशे, बरोबर की नाही? हे सगळे सेकंद एकत्र केले की आपल्याला दीड तासाचे सेकंद मिळतील. कसे केले तुमच्या लक्षात आलं असेल. एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद, अर्धा तास म्हणजे एक हजार आठशे सेकंद. मग एक तास आणि अर्धा तास एकत्र केले की आपल्याला दीड तासाचे सेकंद मिळतील पाच हजार चारशे. आता दीड तासाऐवजी आपण सेकंदामध्ये याचं रूपांतर केलंय, पाच हजार चारशे सेकंदाचं बहात्तर सेकंदाशी गुणोत्तर. तासाचे सेकंदाशी गुणोत्तर काढता येत नाही, एकक समान असावी लागतात. आता सेकंद केले, दोन्ही बाजूला सेकंद सेकंद झाले. आता काय करायचं, हे एकदा समोर ठेवलं की अशा संख्या निवडायच्या का दोघांनाही भाग गेला पाहिजे, बरोबर की नाही. आता तुम्हाला माहिती इथं चोपन्न आणि बहात्तर कुणाच्या पाड्यात आहे, अठराच्या पाड्यात आहे बघा. अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, शून्य शून्य, अठरा चोक बहात्तर. येत आहे लक्षात मित्रांनो? जे उत्तर मिळालं ना याला पुन्हा भाग जातो का बघा, चारने भाग जाईल बघा इथं, चार एके चार म्हणजे इथं एक राहील आणि ह्या चारने तीसला भाग देऊ, चारा साते अठ्ठावीस, चारा साते अठ्ठावीस, दोन उरले, इकडे वीस झाला बघा, हा दोन आणि शून्य वीस झाला, चारा पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर उत्तर येतं. तर हेच तुमचं फायनल उत्तर झालं. दीड तासाचे बहात्तर सेकंदाचे गुणोत्तर किती, तर पंच्याहत्तरास एक. अशा पद्धतीने इथं दीड तास दिला आहे, मग त्याचं कसं रूपांतर करायचं लक्षात येत नाही मित्रांनो, घाबरायचं बिलकुल कारण नाही. आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने जाता येतं. तासाचे सेकंद किती असतात, रेल्वेच्या संबंधीची जी उदाहरणं असतात त्यामध्ये आपण हे पाठ करून ठेवलेलं असतं की एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद, बरोबर की नाही. तर प्रत्येक उदाहरणांचा उपयोग एकमेकांमध्ये होत असतो मित्रांनो. तर इथं त्या सेकंदाचा फायदा झाला, दीड तासाचे सेकंद आपल्याला समजले लगेच. आणि मग दीड तासाचं इकडं सेकंद बहात्तर सेकंदाचे गुणोत्तर काढताना मी तुम्हाला सांगितलंय समान संख्येने भाग देत राहा, शेवटी असं असं गुणोत्तर मिळवा की ज्याला पुन्हा भाग जाणार नाही कोणत्या संख्येने. तर पंच्याहत्तर आणि एकला कोणत्या संख्येने भाग जात नाही, पंच्याहत्तरास एक, हे झालं त्याचं गुणोत्तर. आता मित्रांनो गुणोत्तर आणि प्रमाण या संबंधीचं शेवटचं अत्यंत महत्त्वाचं उदाहरण समजावून घेणार आहोत. एक नाही, मी तुम्हाला एक दोन उदाहरणं सरावासाठी व्यवस्थित समजावून देणार आहे. तर चला आपण तेही उदाहरणं समजावून घेऊया. जर ए ला बी एस बी बरोबर तीना चार व बी सी बरोबर पाचास सहा, पाचास सहा नाही पाचास सात, तर एस सी बरोबर किती? बघा आता हे किती कन्फ्यूज करणारं उदाहरण आहे, परंतु यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे, ती ट्रिक आपण समजावून घेऊ आणि मग याचं उत्तर कसं सेकंदात आपल्याला मिळतं ते समजावून घेऊ. बघा ए एस बी तीन चार आहे, म्हणजे ए जर तीन असेल तर बी चार आहे असं त्याचा अर्थ. पण इकडे मात्र बघा बी सी बरोबर पाच सात, म्हणजे बी जर पाच असेल तर सी सात आहे. इथं बी ची किंमत चार येते आणि इथं बी ची किंमत पाच येते. असा गोंधळ होतो मित्रांनो. अशा वेळी काय करायचं, मग ए बी सी कसा काढायचा, तर बघा अशी मांडणी करा. ए बी सी आहे इथं, ए बी आणि सी हे तीनच आहे. आता ए बी तीन चार आहे ना, लिहून घ्या इथं तीनास चार, ए तीन असेल तर बी चार असेल आणि पुढे जसं दिलंय तसंच मांडणी करा.
बी बी ला सी जर पाचास सात असेल तर बी म्हणजे पाच आणि सी म्हणजे सात. एकदा तुम्ही अशी मांडणी केली मित्रांनो की तुम्ही यातलं कोणतंही गुणोत्तर सांगू शकता. तुम्हाला इथं ए सी विचारलं, तुम्ही ए ए ला बी किती, बी ला सी किती, किंवा सी ला ए किती, किंवा ए ला सी किती, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं एवढ्या एका ट्रिकमुळे तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर प्रश्न कोणता येऊ द्या, अशा पद्धतीने मांडणी केल्यावर काय करायचं ते लक्षात घ्या. बघा इथं पहिली संख्या जी दिसते तिने हे शेवटच्या संख्येला गुणायचं. लक्षात आलं? तीना पाचे पंधरा, ते एच्या खाली लिहा. आता या दोघांचा गुणाकार करा, चारा पंचे वीस, ते त्याच्या खाली लिहा. आता मित्रांनो ह्या चाराने साताला गुणायचं. बघा याची मांडणी कशी, तीनाने पाचाला, पाचाने चाराला, चाराने साताला. तीनाने पाचाला गुणलं पंधरा लिहिलं, पाचाने चाराला गुणलं त्याच्या खाली लिहिलं, आणि चाराने साताला गुणलं सात चौक अठ्ठावीस उत्तर आलं. आता आपल्या याचं प्रमाण कळलं बघा, पंधरास वीसास अठ्ठावीस हे झालं प्रमाण. आता तुम्हाला कोणतंही विचारू द्या, तुम्हाला इथं ए ला सी विचारलं ना तर ए ला सी किती आहे, पंधरास अठ्ठावीस. एस एस सी बरोबर पंधरास अठ्ठावीस. आता तुम्हाला बी सी विचारला तर वीसास अठ्ठावीस, सी सी ए विचारला तर अठ्ठावीसाच पंधरा, एस बी विचारला तर पंधरास वीस, बी ए विचारला तर वीसास पंधरा. किती साऱ्या प्रश्नांची उत्तर मिळतात बघा एकाच ट्रिकमध्ये. तुमच्या लक्षात नसेल आली मित्रांनो ही ट्रिक तर पुन्हा एकदा एक उदाहरण घेणार आहे आणि व्यवस्थितपणे पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आणून देतो, कारण ह्या एका ट्रिकमुळे तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा प्रश्नांची उत्तर एकाच वेळी समजणार आहेत. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर चला पुन्हा एक उदाहरण घेऊ, व्यवस्थितपणे समजावून घेऊया. भला मोठा प्रश्न वाटतोय मित्रांनो, परंतु आपण अगोदर जो प्रश्न समजावून घेतला ना तोच प्रश्न आहे हा, त्याच टाईपचा प्रश्न आहे, त्याच ट्रिकने सोडवायचा आहे. खूप मोठा प्रश्न वाटतो म्हणून हा प्रश्न त्यापेक्षा वेगळा आहे असं समजायचं बिलकुल कारण नाही. बघा पहिल्या व दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर पाच सहा आहे. मी इथं लिहितो बघा, पहिली संख्या पहिली संख्या नंतर दुसरी संख्या, पहिली संख्या व दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर पाच सहा. पहिली संख्या जर पाच असेल तर दुसरी संख्या सहा, दुसऱ्या व तिसऱ्या संख्येचे गुणोत्तर दोनास तीन आहे. याचा अर्थ दुसरी आणि तिसरी, इकडे तिसरी लिहू आपण, तिसरी संख्या. आता लक्षात घ्या, तीस दुसऱ्या व तिसऱ्या संख्येचे गुणोत्तर दोनास तीन आहे. दुसऱ्याचं दोन असेल तर तिसऱ्याचं तीन आहे.
तर पहिल्या संख्येचे तिसऱ्या संख्येशी गुणोत्तर किती? एकदा ही मांडणी केल्यावर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही संख्येचं कोणत्याही संख्येशी विचारू द्या, पहिलीचं तिसरीशी विचारू द्या, दुसरीचं पहिलीशी विचारू द्या, पहिलीचं दुसरीशी विचार विचारू द्या, कोणताही विचारलं तरी काही अडचण येणार नाही. एकदा ही मांडणी करता आली पाहिजे. आता तुम्हाला मी सांगितलंय या संख ह्या पहिल्या संख्येचा गुणाकार ह्या शेवटच्या संख्येशी करा, खालच्या संख्येशी, पाच दुने दहा ते इथं लिहा. आता या दोघांचा करा, साई दुने बारा. आता ह्या दोघांचा करा, साई त्रिक अठरा. हा गुणाकार करताना लक्षात ठेवा मित्रांनो, हे थोडंसं क्रम कसा याचा, पाचाने दोनाशी, दोनाचा सहाशी, सहाचा तीनाशी, अशा पद्धतीने. आता बघा दहास बारास अठरा हे गुणोत्तर आलं मित्रांनो तुमचं पहिलं, दुसरं आणि तिसऱ्या संख्येशी. आता विचारलं पहिल्या संख्येचे तिसऱ्या संख्येशी, पहिल्या संख्येचं तिसऱ्या संख्येशी दहास अठरा. किती सोपं आहे बघा हे. तर ही उदाहरणं फार सोपी असतात मित्रांनो, गुणोत्तर आणि प्रमाणासंबंधीची अत्यंत महत्त्वाची वाटणारी अशी काही उदाहरणं आहेत की जी उदाहरणं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून समजावून दिली मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या चॅनलला मोठं करण्यासाठी, आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला नवीन व्हिडिओ दिला रे दिला की तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून जर तुमचा फायदा झाला असेल तर असाच फायदा तुमच्या मित्रांचाही व्हावा म्हणून आपला हा व्हिडिओ किमान तुमच्या पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका, म्हणजे मित्रांनो त्यांचा देखील फायदा होईल. गणितासंबंधी तुमच्या जर काही अडचणी असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका मित्रांनो. गुणोत्तर आणि प्रमाणासंबंधीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा. खूप साऱ्या व्हिडिओमधून मित्रांनो मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय की मी फिटनेस आणि वेलनेसचे सुद्धा प्रोग्राम चालवतो, तर ज्याला कोणालाही आयुष्यभर फिट, हेल्दी आणि एनर्जेटिक राहायचं असेल असे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी फिटनेसच्या प्रोग्रामबाबत मला नक्की विचारा. यासाठी मित्रांनो हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला प्रोग्रामबद्दल मला माहिती सांगता येईल. माहिती घेतल्यानंतर तुम्हाला जर प्रोग्राममध्ये इंटरेस्ट असेल तरच तुम्ही तो जॉईन करायचा आहे. तर ज्याला कोणालाही आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल समजावून घ्यायचं आहे त्यांनी मला ह्या व्हॉट्सॲप नंबरला व्हॉट्सॲप करा. गणितासंबंधीच्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.